Hello everyone, welcome back to my channel Om Sairam Shri Swami Samarth. तर इथे 1 मे होता, म्हणजे सुट्टीचा दिवस काल. हा व्हिडिओ कालचा आहे. तर आम्ही गेलेलो साई मंदिरात संध्याकाळी. तर हे पनवेलला आहे, बऱ्याच जणांना माहीत असेल. तर सुट्टी होती म्हणून मिस्टर बोलले की चला आज आपण मंदिरात जाऊया. 1 मे पण आहे आणि गुरुवार पण आहे, तर साई दर्शनाने सुरुवात करूया. तर आम्ही गेलेलो, गर्दी काहीच नव्हती. म्हणजे आम्ही आरतीच्या आधीच गेलेलो, कारण मुलाला थोडं बाहेर जायचं होतं. नंतर बाहेर म्हणजे कामानिमित्त बाहेर गावी जायचं होतं. 8:30-9ला त्याची गाडी होती म्हणून आम्ही संध्याकाळी गेलो. आरती काही अटेंड केली नाही, पण दर्शन छान झालं. आणि त्यानंतर मग माझी इच्छा होती की लहान पोरांना काहीतरी आपल्याकडून बिस्किट वगैरे असं काहीतरी द्यावं, दान करावं, असं माझी इच्छा होती. तर आम्ही मग छोटे छोटे बिस्किटचे पॅकेट जे आहे, दर्शन वगैरे केल्यानंतर जे बाहेर मुलं असतात मंदिराच्या बाहेर, म्हातारे, लहान मुलं वगैरे, त्यांना आम्ही दिलेलं आणि दर्शन खूप छान झालेलं. तर इथे मी फक्त प्रसाद चढवते आहे. एक फूल घेतलेलं आणि पेढे पेढे खूप आवडतात आमच्याकडे सगळ्यांना. तर त्यानंतर मग मिस्टर बोलले चला आता आलेलंच आहे, तर पनवेलला आहे जे शशी वडेवाले, तर त्यांच्याकडे आम्ही मग वडापाव खायला गेलो. तर तुम्हाला आता चला घेऊन चलते मी तिथे वडे खायला. इथे दर्शन तर खूप छान झालं. त्यानंतर प्रसादाला पण वेळ होता. आता इथे बघा सगळ्यांना बिस्किटचे पॅकेट देत आहे आणि 25-30 बिस्किटचे पॅकेट घेतले होते. त्यानंतर आलो आम्ही वडापाव खायला. मिस्टर बोलले खूप दिवसांनी. तर हे शशी वडेवाले बऱ्याच जणांना पनवेलचे जे असतील त्यांना माहिती आहे, खूप फेमस आहे. तर वडापाव घेतलेला. मला एवढी भूक नव्हती, कारण दुपारी खूप सारं जेवण म्हणजे लेट झालेलं जेवण, त्याच्यामुळे मला भूक नव्हती. इथे मिस्टर घेत आहे वडापाव आणि इथे मुलगा, मी आणि मिस्टर. लहान मुलगा काय आला नव्हता, तो खेळायला गेला होता. तर आम्ही मग वडा, गरम गरम वडा इतका छान आणि एवढा टेस्टी. याची चटणीमध्येच खूप मस्त अगदी, म्हणजे चटणी खूप छान असते यांची. तर दोन तर मला काही होणार नव्हते खायला, तर मिस्टरांना म्हटलं तुम्ही घ्या. तर मी एकच कसं जेमतेम खाल्ला. आणि ही जी चटणी आहे हिरवी ही, तर ही याच्यामध्ये एवढी टेस्ट आहे ना की तुम्हाला काय सांगू, खूप मस्त आहे.
कॉम्बिनेशन.
तिघं मिक्स. कसा आहे रे? मस्त आहे, खा ना. दादू. त्यानंतर मी इथे टेस्ट केला. तर म्हणजे पहिले तर खूप वेळा खाल्लेला आहे, आता बऱ्याच दिवसांनी आलो होतो, पण सेम टेस्ट. मी जवळपास माझं लग्न झालं म्हणजे 25 वर्षापासून मी इथे यांच्याकडे खाल्लं, पनवेलला आल्यानंतर खातच होती, तर सेम टेस्ट बिलकुल. माझे मिस्टर तर त्याच्या आधी, त्यांना जवळपास 30 वर्ष झाले असतील. तर हे खाऊन मग आम्ही थोडंसं ज्यूस घेतलेला, ज्यूस म्हणजे कोल्ड्रिंक्स घेतलेलं.
तर ते घेऊन मग घरी गेलो. तर मी बोलते वडापाव खूप छान आहे. तर म्हटलं मला तर खूप गरमी होत होती, तर मग मी हे घेतलं ब्लूबेरीचं. आणि त्याच्यानंतर मग त्यांना म्हटलं तुम्ही घ्या, मुलाला म्हटलं तुम्ही घ्या. त्यांनी एक एकच सिप मारला, बाकीचं मी घेतलं. तर घरी आल्यानंतर मग मी बिलकुल जेवण नाही केलं, कारण की माझं पोट खूप भरलेलं होतं. म्हणजे एक वडापाव तर मी खाल्लाच खाल्ला आणि त्याच्यानंतर हे पण पिलं. तर मग माझी इच्छाच नव्हती. आणि मुलाने पण सकाळी पोहे खाल्ले होते फक्त, आणि संध्याकाळी मग त्याने इथे जवळ 3 वडापाव खाऊन गेला तो, त्याला एवढी भूक होती. मग घरी गेल्यावर तो बोलला मला नाही जेवायचं, माझी गाडी थांबणारच आहे कुठेतरी, तर तिथे मी रात्री जेवण करून घेईल. मग हे बघा, हे आहे शशीवाडे. तर कसं वाटलं नक्की सांगा तुम्ही कसे.